बडोदा JNPT मार्गासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून 3 वर्षीय लहानगीचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना कल्याणजवळील बल्याणी परिसरात घडली आहे. ही लहानगी जुलूसच्या कार्यक्रमासाठी मीरा भाईंदरमधून वडिलांसोबत नातेवाईकांकडे आली होती. खेळत असताना सांडपाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडल्याने तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी संबंधित कंत्राटदाराविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. मुंबई बडोदा आणि JNPT महामार्गात असलेल्या नाल्यावर कलवट बांधण्यासाठी बल्याणी परिसरात खड्डा खोदण्यात आला आहे. मात्र या खड्ड्याला संरक्षक कुंपण बांधण्यात आलेले नाही. या नाल्यानजीकच्या चाळीत राहणाऱ्या चांद शेख शहा यांचे नातेवाईक रियाज शहा हे आपल्या 3 वर्षांच्या रेहमुनिसा या लहानगीला घेऊन जुलूस उत्सवासाठी आले होते. गुरुवारी सकाळी बराच वेळ रेहमुनिसा दिसत नसल्याने नातेवाईकांनी तिची शोधाशोध सुरू केली. मात्र दुर्दैवाने तिचा मृतदेह रस्त्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात साचलेल्या सांडपाण्यात तरंगताना आढळून आला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी गर्दी केली.